नमस्कार, Sudarshan न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपल्या समवेत राज्यसभेचे खासदार पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे सर आहेत, ज्यांनी की ते धनगर समाज संघर्ष समितीचे संस्थापक आहेत. 2012 पासून ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धनगरांचे नेतृत्व करतात. सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपले Sudarshan न्यूज चॅनलमध्ये आपले सर स्वागत.
हा
सध्या राज्यामध्ये लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि आपण महायुतीला या ठिकाणी धनगर समाज संघर्ष समितीचा पाठिंबा दर्शवला आहे.
हा हो,
या संदर्भात काय सांगाल, एकंदरीत कशी परिस्थिती आहे, काय आहे, समाजाच्या काय भावना आहे?
समाजाच्या तर्फे समाजाला माहिती आहे की सगळेजण म्हणतात की भारतीय जनता पार्टीने आरक्षण तर दिलंच नाही, पण मी त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की शिवसेना यांच्याकडूनही आम्ही जेव्हा मोर्चा काढला होता 2013मध्ये, त्यावेळेस लिहून घेतलं होतं की आम्ही ST आरक्षण देणार, धनगरांना आम्ही ST आरक्षण देणार. पण 2.25 वर्ष ते सुद्धा राज्यकर्ते होते, मुख्यमंत्री होते, पण त्यांनी सुद्धा धनगरांना आरक्षण तर दिलंच नाही, पण ज्या योजना होत्या त्या सुद्धा लागू केल्या नाही, पैसे दिले नाही. तसंच त्याविषयी काही काही वेळ ते बोलले नाही आरक्षणाविषयी, पश्चाताप घटक तर सोडाच. तसंच काँग्रेसने सुद्धा 1979मध्ये शिफारस केली की धनगरांना ST आरक्षण द्यायला पाहिजे, पण 82मध्ये ती वापस घेतली. आणि आम्ही 79मध्ये येत होतो, 82मध्ये आम्ही येत नव्हतो. तर त्या गोष्टीचा त्यांनी समजून घेतलं पाहिजे लोकांनी, आणि लोक समजले. तसंच राष्ट्रवादीमधून शरद पवार साहेबांनी म्हाडाच्या वेळेस आम्ही जाहीरनाम्यात दिलं होतं की मी ST आरक्षण देईन, पण तसं केलं नाही. म्हणजे पण एकच पक्ष आहे की ज्यांनी एक जे आदिवासींना तेच धनगर या हिशोबाने 1000 कोटीच्या योजना लागू केल्या. आज सुद्धा असं आहे की शिक्षणात इंग्रजी माध्यमाच्या ज्या नामांकित शाळा आहेत, त्या नामांकित शाळांमध्ये प्रवेश मोफत मिळत आहे. जेव्हा की मी जळगावमध्ये पाहिलं, बियाणी शाळा आहे, तिथे 1,10,000 रुपये बाकीचे मुलं भरतात आणि त्याच्याच बाजूला बसणारा धनगरांचा मुलगा काहीच फी भरत नाही. हे एवढा फायदा त्या समाजाला झालेला आहे. तसंच घरकुल योजना असतील, बाकीच्या योजना, स्वयं योजना आहे, तर या सगळ्या योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या ह्याच्यात त्या योजना लागू झालेल्या आहेत. आणि इथे आपण बसलेलो आहे. आता तुम्ही सांगा, इथे अहिल्यानगर नाव पहिले पण देता आलं असतं, पण अहमदनगरला अहिल्यानगर नाव देण्याचं काम जे केलं असेल ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. आणि 570 जिल्हे पूर्ण देशात, त्याच्यातलं एक जिल्हा अहिल्यानगर जिल्हा, तर हे सर्व सोलापूर युनिव्हर्सिटीचं नाव विस्तार असेल, ज्याचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सांस्कृतिक भवन झालं, एक एक कोटीचे दिले आदरणीय गिरीश भाऊ आणि यांनी आता यावेळेस काही खोटी
तर एकंदरीत सर आपल्याला असं वाटतंय का महायुती सरकारने धनगरांच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत, धनगरांसाठी जे सभागृह त्यांनी बांधले असेल किंवा नगरचं नामांतरण करून अहिल्यादेवी होळकर केलं, त्याचबरोबर धनगरांना या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला ती परभणीची एक जागा सोडली, महाविकास आघाडीनं एकही उमेदवारी आपल्याला दिली नाही,
नक्कीच नक्कीच हो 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 नाही. आणि त्याच्यासोबत 3 विधान परिषद दिल्या, एका समाजाला 3 विधान परिषद. आदरणीय माननीय जानकर यांना विधान परिषद मिळाली, प्राध्यापक राम शिंदे यांना विधान परिषद मिळाली, गोपीचंद पडळकर यांना विधान परिषद मिळाली. म्हणजे धनगर समाजाला 3 विधान परिषद
3 विधान परिषद. आणि सर एकंदरीत आता बघितलं हे जातीचं ध्रुवीकरण यामध्ये आहे. ओबीसी वर्सेस मराठा जो सध्या आपण बघितला, मनोज जरांगेंनी सांगितलं मी कुठल्या प्रकारची सभा घेणार नाही, या निवडणुकीत लांब राहणार. पण मग मनोज जरांगेच्या मनामध्ये धनगरांबद्दल काहीतरी ओबीसी बद्दल खंत आहे का त्यांनी परभणीमध्ये काही गुप्त बैठका महादेव जानकरांना पाडण्यासाठी घेतल्या, अशी एकंदरीत माहिती कार्यकर्त्यांकडून आहे. त्या संदर्भात काय सांगा?
नाही. मराठा बांधवांना आरक्षण मिळालेच पाहिजे या भूमिकेचे आम्ही आहोत. आणि त्यांचं पण ओबीसीच्या ऐवजी त्यांना वेगळं दिलं पाहिजे. आणि आदरणीय एकनाथ शिंदेजी असतील, देवेंद्र फडणवीस साहेब आहे, अजितदादा आहे, यांनी सगळ्यांनी मिळून मराठा बांधवांना ऑलरेडी आरक्षण दिलेलं आहे, हे वेगळे दिलेलं आहे. आणि याच्या आधीच्याही सरकारला देता आलं असतं, पण त्यांनी काहीच दिलं नाही. त्याच्यामुळे त्यांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे. त्यांना आरक्षण मिळावं या मताचे सगळे ओबीसी आहे. पण ओबीसीतून का द्यावं हे कळत नाही मला. ओबीसीच्या हिस्सातलं आरक्षण का गेलं पाहिजे हे कळत नाही. आणि त्याच्यासाठी सर्व ओबीसी बांधव एकत्र येईल, निश्चितच येतील. मी आज इथे अहमदनगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये आलो तर मला तुम्ही सांगा की मराठ्यांच्या साठी सुद्धा मत मागायला आलो. पण माझं असं म्हणणं आहे की सर्व ओबीसीनी एकत्र यायला पाहिजे. जर ओबीसीचं आरक्षण कोणी मागत असेल तर ती पूर्णपणे चुकीची कल्पना आहे. आणि आम्हा धनगरांना पाडायचं आहे का की तुम्ही सर्व बैठका आजही तिथे घेतल्या परभणीत, हे योग्य नाही. कारण त्यांनी म्हटलं होतं की आम्ही सभा घेणार नाही, हा तरीसुद्धा ते सभा घेत असतील आणि धनगरांना जर पाडत असतील तर ते पूर्णपणे सर्व ओबीसी त्याच्या विरोधात आहे.
तर जरांगेंचा मूळ उद्देश हा ओबीसींना टार्गेट करून आहे का समाजाला मराठ्यांना आरक्षण म्हणून? मुळातच जरांगेंनी फक्त ओबीसीचे नेते आणि टार्गेट केलेले आहे. यातून असं दिसून येतं. पंकजा मुंडेंसाठी देखील ते बीडमध्ये सभा घेण्याच्या तयारीत आहे अशी एकंदरीत माहिती आहे सूत्रांकडून आम्हाला.
हा, त्यांनी पहिले म्हटलेलं आहे की मी सभा घेणार नाही, त्यांनी त्या बैठका घ्यायला नाही पाहिजे किंवा सभा घ्यायला नाही पाहिजे. त्यांनी जर म्हटलं आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. ते जर तसे वागत नसतील तर ती ओबीसीच्या विरोधातली भूमिका आहे नक्कीच.
नमस्कार, आपल्यासोबत हे ते डॉक्टर विकास महात्मे सर, जेणेकरून ते सध्या लोकसभेच्या या महायुती सरकारला त्यांनी धनगर समाज संघर्ष समितीचा पाठिंबा दिला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर महायुतीचे जे जे उमेदवार असेल त्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ते महाराष्ट्रभर दौरा करत आहे. आज होते ते डॉक्टर सुजय विखे पाटील, जे अहिल्यादेवी नगरचे दक्षिणेचे खासदार आहेत, त्यांच्या प्रचारार्थ या नगर शहरामध्ये कोहिनूर मंगल कार्यालय या ठिकाणी एक धनगर समाजाची बैठक घेऊन त्या ठिकाणी त्यांनी धनगरांना सुजय विखे यांना प्रचंड मताने निवडून देण्यासाठी पाठिंबा दर्शवला होता आणि त्यासाठी तो कार्यक्रम झाल्यानंतर खास मुलाखत आमच्याशी केली. धन्यवाद. मी आहे दत्तात्रय केरना, Sudarshan न्यूजसाठी अहिल्यादेवी नगर. नमस्कार.